अरे देवा, हा टीसी टीसी.
काय काय झालं? बरं, असणार आहे टीसी, त्यांचं कामच आहे ते.
हा, अहो पण माझ्याकडे तिकीट नाही आहे.
काय बोलतो?
हा,
बरं, तू आलास कुठून?
मी कोल्हापूरवरून.
अरे देवा, म्हणजे तू तिकीट काढली नाही.
नाही.
तुला वाचवतो मी.
हा,
हम्म त्याच्यासाठी शंभर रुपये द्यावे लागतील.
शंभर रुपये. बरं ठीक आहे, वाचवलं ना
हम्म वाचवणार, जीपे कर लवकर.
करू.
हम्म.
ते स्कॅनर द्या.
हा. हम्म
आले का बघा, आले का बघा, आले ना?
आले आले आले.
हा, काय काय?
एक काम कर, मी पहिला जातो हम्म?
हा
आणि टीसीला थोडस गंडवतो आणि नंतर तू तिकडून असं पळून जातो.
हा हा, चालेल चालेल, हा चालेल, ओके ओके, जाओ जाओ.
ओके ओके, चल.
हा हा.
ओ, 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 तिकीट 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 इकडे
अहो थांबा जरा.
इकडे इकडे या, इकडे तिकीट तिकीट दाखवा.
अहो तिकीट काढले मी.
पण आता मला तिकीट दाखवा.
आहे.
हा,
बरं बरं, हे बघा.
रिटर्न तिकीट आहे.
हा मग रिटर्न आहे, आहे का नाही?
आहे आहे.
हा मग द्या आता मला, जाऊ द्या मला. हा
चेहऱ्यावरून तुम्ही जाऊ वाटत.
हा.